नमस्कार मित्रांनो, आपण प्रश्नमंजुषा पाहत आहोत. आजचा विषय असा आहे की प्रत्येकाला विवेक बुद्धी असते का आणि विवेक म्हणजे नेमकं काय? मित्रांनो, अहंकार याविषयी आपण प्रश्न बघत असताना आपल्याला एक दिसून आलं होतं की मनातल्या चित्तबुद्धी आणि अहंकार या स्तरापैकी एखादा विचार जो सतत्वाला बळकट करतो आणि अहंकार निर्माण करतो. पण जर विवेक बुद्धी असेल तर आपण अहंकार झाला तरी त्याला बळी पडू शकत नाही. आपण मनाविषयी थोडंफार जाणून घेतलं होतं. आता विवेक बुद्धी असते का हा प्रश्न सोडवताना आपल्याला मनाविषयी आणखी थोडंफार जास्त प्रमाणात नीट समजून घेण्याची आवश्यकता आहे. आपल्या मनामध्ये सतत अखंड न थांबता विचार येतात आणि जातात. एका पाठोपाठ एक सतत ते विचार चालत असतात. लक्षात घ्या, जेव्हा हे विचारांचे तरंग चालू असतात त्यापैकी एखादा विचार चित्ताच्या स्तरावर पोहोचतो तेव्हा तिथे तो थोडा बळकट होतो. आयुष्यात घडत असलेल्या घटना या नेहमी भूतकाळात जमा होऊन त्याची स्पंदनं चित्तावर साठून राहिलेली असतात. आता बुद्धीकडून चित्ताच्या स्तरावर आलेला विचार भूतकाळाच्या घटनांवर तोलून मापून पाहिला जातो. म्हणजेच तो भूतकाळातील घटनांवर पडताळून पाहिला जातो, तपासला जातो आणि त्याप्रमाणे तो आकार घेत असतो, आपलं रूप धारण करतो आणि कल्पना या स्वरूपात निर्माण होतो. विचार कल्पनेच्या स्वरूपात रज, तम आणि सत्व गुणांचा आधार घेत प्रगट होत असतो. गंमत आहे नाही? आता पहा, त्याच कल्पनेचे तरंग जेव्हा अहंकाराच्या स्तरापर्यंत येऊन पोचतात तेव्हा ते त्या जीवाच्या अस्तित्वाला धक्का देतात आणि क्षणात अगदी मागचा पुढचा विचार न घेता ते उसळी मारून स्फुरण पावतात. तेव्हा मी आणि माझे ही भावना तयार होते. हे सर्व आपण मागच्या प्रश्न क्रमांक एक मध्ये जाणून घेतलं होतं.
खरं आहे ना? त्याचीच थोडीफार आता उजळणी आपण केली, बरोबर? आता का ते पाहू. माती असते, अनेक कणांनी मिळून एकजीव झालेली माती. आता ही माती म्हणजे देहात खाणे, पिणे, ऐकणे या गोष्टीतून शरीरात झालेले गुणधर्म असे समजा. ते रज, तम, सत्व यांच्या आधाराने झालेले गुणधर्म असतात. असे समजू की आता ही माती एकत्र करून विटांचा आकार दिला की ती वीट तयार होत असते, बरोबर? म्हणजेच या बुद्धीच्या स्तरावर झालेला विचार आता जशा या मातीच्या विटा एकत्रित केल्या, एकावर एक रचल्या की काय होतं? भिंत तयार होते. एक दणकट, घट्ट, मजबूत अशी भिंत. चित्ताच्या स्तरावर विचारांची झालेली भिंत, विचारांची भिंत म्हणजेच कल्पना. ठीक आहे. पण आता याच चार भिंती एकत्र करून काय होतं तयार? घर. एक चार भिंतींची चौकट. आणि आपण लगेच म्हणतो हे माझं घर. पहा किती सोपं आहे. लक्षात आलं? म्हणजेच हा मनाचा बुडबुडा, हे मन, हे माझं मन मला असं सांगतंय असं म्हणून आपण पटकन मोकळे होतो. बुद्धीतला विचार, चित्तातील कल्पना या नेहमीच सगळ्याच शब्दरूपाने बाहेर पडतात असे मात्र नाही, बरं का? बाकीचे हे तरंग स्फुरण पावतात आणि विरळही होतात. मात्र अहंकारात उठलेला तरंग बाहेर पडत असतो आणि तो तरंग वर येताना चित्त, बुद्धी यांच्यावर सुद्धा परिणाम करत उसळी मारून वर येतो. याला आगापिच्छा काही नसतो. पण बुद्धी आणि विचार चित्तावर मात्र ही वलय, हे तरंग, ही स्पंदनं कोरून ठेवतात, छाप ठेवून जातात. असं आहे हे मन. आता समजलं? ठीक. आपल्यापैकी काही जणांची शेती असेल. ज्यांची शेती नाही ते कधीतरी शेतात गेले असतील. शेतामध्ये वाफे केलेले असतात, आळे केलेले असतात. पाटाचं पाणी सोडलं किंवा पंपाने शेतात पाणी सोडलं की ते काही भसाभसा वाहत नाही, सगळीकडे पसरत नाही. शेतात वाफामध्ये जाण्यासाठी काही एक मार्ग आखून दिलेला असतो.
आळाला त्याच्या चारी बाजूने लहान बांध घालून पाणी जमण्यासाठी नाले केलेले असतात. यातून पाणी सोडलं की प्रत्येक आळीतून वाफातून पाणी कसं जाईल हे मात्र शेतकऱ्याचं काम असतं. यातून शिकण्यासारखं काय आहे बरे? लक्षात घेण्यासारखं म्हणजे पाणी वळणावर आलं की ते आपसुकच वळतं. शेताचं सोडा, पाऊस पडला की रस्त्यावर पाणी वाहू लागतं आणि रस्त्याच्या कडेला असलेल्या जागेतून एक ओहोळ तयार होऊन पाणी वाहू लागतं. हे पाणी वाहत असताना सुद्धा तुम्ही पाहिलं असेल की वळण आलं की त्या मार्गाने, त्या वळणावरून ते वळत असतं, वाहून जात असतं. वळण आलं म्हणून काही ते थांबत नाही. मनाचंही एक तसंच आहे बरं का. पाणी जसं वळणावर वळतच तसं मनाला ज्याची गोडी लावावी त्याची गोडी लावून मन घेत असतं. खेळाची आवड, वाचनांची आवड, गायनांची आवड, नामस्मरणाची आवड, सतत मोबाईल बघण्याची सुद्धा आवड. तर त्याचप्रमाणे काहीच न करण्याचीही आवड असते बरं का. शेतात मोकाट पाणी सोडण्याची एक पद्धत ती सुद्धा असते. त्यावेळी पाणी शेतात अस्ताव्यस्त पसरलं जातं. तसंच काहीच न करण्याच्या आवडीमुळे मन अस्ताव्यस्त भटकत असतं. असंख्य विचारावर असंख्य विचार येत असतात. आत्ता हा विचार आहे म्हणेपर्यंत दुसरा विचार येतो. एका विचाराचा दुसऱ्या विचाराशी काहीही संबंध कधीच नसतो. आपण त्यांना चंचल वृत्तीची माणसे म्हणतो. मोकाट सुटलेलं पाणी कसं चारही बाजूने पसरतं, ठिकठिकाणी पसरतं. मग काही ठिकाणी जास्त, काही ठिकाणी कमी, काही ठिकाणी तर नसतंच. अशी अवस्था त्या पाण्याची असते. मातीच्या माठात पाणी भरलं आणि ओतलं की ते कसं भस्कन एकदम पडतं. आणि तेच माठाला एखादं छिद्र पाडलं, भोक पाडलं, तोटी लावली की पाणी एक संघ वाहतं. त्या पाण्याला एक ओघ असतो, एक दिशा असते, एक प्रकारची ऊर्जा असते. तसं मनाच्या विचारांना एखाद्या विषयाकडे वळून त्याला जर दिशा दिली की ते मन त्या दिशेनेच वाहतं.
त्याला एक प्रकारची ऊर्जा मिळत असते, ताकद असते, विचारांची बळकटी असते. बुद्धीच्या स्तरावर असलेले अनेक विचार मिळून ते चित्तात स्थिरावतात. चित्त स्थिर होतं, म्हणून मन शांत होतं, मनाची चंचलता थांबते. पण हे प्रयत्नपूर्वक मात्र करावं लागतं बरं का. मनाला एकदा गोडी लागली, मन एकदा स्थिरावलं की मात्र ते त्याचं काम करतच राहतं. मग मात्र लक्ष एवढंच द्यावं लागतं की दुसरा काही विषय मध्येच येऊन लुडबुड तर करत नाही ना, मनाला तेथे वळवत तर नाही ना. इथे मात्र एक लक्षात घ्यायला हवं की मन बुद्धीच्या रज तम सत्व गुणांपैकी कुठच्या गुणातून ते स्थिरावलेलं आहे. रजतम गुणातून उद्रेक तयार होतो. सात्विक गुणातून जेव्हा बुद्धीची घडण होते तेव्हा त्यास विवेक बुद्धी म्हणतात. सारासार विचार, सर्व बाजूने केलेला विचार, नफा तोटा याचा विचार, पाप पुण्याचा विचार म्हणजे विवेक बुद्धीने तयार केलेला विचार. लक्षात आलं? भूतकाळातून घडून गेलेल्या घटनांचा, त्यातून घडलेल्या परिणामांचा विचारांच्या आधाराने भविष्यकाळात त्याचे प्रतिसाद कसे उमटतील, घटना परिणामी काय घडतील यावरून निर्णय घेणे म्हणजे विवेकबुद्धी. म्हणजेच भूत भविष्याचा समतोल राखणे म्हणजे विवेकबुद्धी. सत्य जाणून घेणे, सारासार विचार बुद्धीने करणे म्हणजे विवेक. विवेकाच्या योगाने अंतःकरणात विकारापासून मनुष्य मोकळा होत असतो. सात्विक मनाची घडण, त्यामुळे चित्त स्थिरावले जाते, चित्त स्थिर होतं, म्हणजेच मनाची चंचलता स्थिरावते, मन स्थिर होतं. पण बरं का, हे मात्र प्रयत्नपूर्वक केल्याशिवाय सतत सातत्याने विचारांची गरज काय आहे ते केल्याशिवाय होत नाही. हे मात्र लक्षात ठेवायला हवं. विवेक बुद्धी सर्वांकडेच असते, पण चित्तामुळेच बुद्धीला अनुसरून मनात संशय फोफावत असतो. संकल्प विकल्पांना बहार येतो. काही केलं तरी संशय जात नाही, म्हणून त्याला जिवंत ठेवणारं मन अंतर्मुख झाल्याशिवाय तो संशय नाहीसा होत नाही.
सर्व विकारांना, विचारांना व संकल्पांना सद्गुणाकडे नेणारा चैतन्याचा स्रोत आहे. परंतु मध्ये मन असल्यामुळे जीव कर्माधीन होऊन देहबुद्धीने बांधला जातो, म्हणून तेथे विवेकबुद्धी काम करत नाही. म्हणून चैतन्याचा स्रोत हवा, हे लक्षात घ्या. आणि हा स्रोत म्हणजे मन परमेश्वराकडे वळवल्यानंतरच मिळतो, नामस्मरणात मिळतो. ठीक आहे, इथंच थांबू, परत भेटू तुमचाच प्रश्न घेऊन. Gurudev दत्त.